सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आयुर्वेद शास्त्राच्या महत्त्वपूर्ण तत्वांचा अभ्यास करणार आहोत. आयुर्वेदिक हा एक प्राचीन भारतीय वैद्यकशास्त्र आहे, जो शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्य टिकवण्यासाठी मार्गदर्शन करतो. आपल्याला आरोग्य रक्षणाचे महत्त्व सांगणारा आयुर्वेद आपल्याला रोगांपासून संरक्षण करणे हे रोगाच्या उपचारापेक्षा श्रेष्ठ आहे ह्या तत्वावर आधारित आहे. तर चला पाहूया आयुर्वेदिक आपल्या आयुष्यात कसे महत्त्वाचे ठरू शकते ते. आधुनिक युगात तंत्रज्ञानाच्या प्रगतीसह मानवी जीवनशैली देखील खूप बदलली आहे. अशा परिस्थितीत आरोग्याची काळजी घेणे हे अत्यंत महत्त्वाचे ठरले आहे. आयुर्वेद, जो एक प्राचीन भारतीय वैद्यकशास्त्र आहे, आजही आपल्याला अत्यंत उपयुक्त आणि प्रभावी मार्गदर्शन करत आहे. Prevention is better than cure म्हणजेच रोगांपासून संरक्षण करणे हे रोग्यांच्या उपचारापेक्षा श्रेष्ठ आहे. या तत्वावर आधारित आयुर्वेद आरोग्य रक्षणावर भर देतो. आयुर्वेदात स्वास्थ्यरक्षणम या तत्वानुसार निरोगी व्यक्तीचे आरोग्य रक्षण करणे हे मुख्य कार्य मानले जाते. आयुर्वेदात आरोग्य हे केवळ शारीरिक स्वास्थ्याशी संबंधित नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक स्वास्थ्यावरही आधारित आहे. आयुर्वेदानुसार आरोग्य म्हणजे त्या व्यक्तीचे दोष संतुलित असणे, अग्नीची कार्यक्षमता चांगली असणे, धातूंची स्थिती उत्तम असणे आणि मलविसर्जन योग्य प्रकारे होणे. यासोबतच व्यक्तीचे आत्मा, मन आणि इंद्रिय प्रसन्न असावी. आयुर्वेदानुसार शरीर, मन आणि आत्मा ह्या तिन्ही स्तरांवर आरोग्य टिकवून ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. समदोष समाग्निष्व समधातु मलक्रिय प्रसन्नाते द्रियमना स्वस्थमित्या विधीयते. याचाच अर्थ जेव्हा व्यक्तीचे दोष संतुलित असतात, तिचा पचन अग्नी व्यवस्थित कार्य करत असतो आणि तिचे मन आणि इंद्रिय प्रसन्न असतात, तेव्हा त्या व्यक्तीला स्वस्थ मानले जाते. आयुर्वेदानुसार निरोगी व्यक्तीला पुढील लक्षणे अनुभवता येतात. वेळेवर भूक लागले आणि पचनाची क्षमता चांगली असणे, खाल्लेले अन्न व्यवस्थित पचणे, मलमूत्राची प्रवृत्ती स्वाभाविकपणे व वेळेवर होणे, शरीरात हलकेपणा जाणवणे, सर्व इंद्रिय कार्यक्षम असणे, व्यवस्थित व वेळेवर झोप लागणे, ताजेपणा जाणवणे, उठल्यावर थकवा न जाणवणे, उत्कृष्ट बल, कांतियुक्त त्वचा आणि दीर्घायुष्य लाभणे, मन आनंदी असणे आणि जठराग्नी संतुलित स्थितीत असणे.
आयुर्वेद हे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक आरोग्याचे रक्षण करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगते. त्या गोष्टी आपल्या जीवनशैलीत लागू केल्याने आपले आरोग्य चांगले राहू शकते. आहार हा पचायला सोपा, प्रकृतीनुसार आणि संतुलित असावा. आहार योग्य वेळेस घेणे आणि आहाराचे नियम पाळणे आवश्यक आहे. आपल्या दैनंदिन कार्याचे पालन निसर्गानुसार करणे म्हणजे सूर्याच्या उगवत्या व मावळत्या वेळी उठणे आणि झोपणे, यामुळे शरीराची जैविक घडी योग्य राहते. शारीरिक आरोग्य टिकवण्यासाठी व्यायामाची आवश्यकता आहे. योगासन, प्राणायाम व चालण्यासारखे साधे व्यायाम केल्याने शरीर लवचिक आणि शक्तिशाली राहते. मानसिक शांती राखण्यासाठी ताणतणावापासून लांब राहणं अत्यंत महत्त्वाचे आहे. ध्यान, प्राणायाम आणि शारीरिक विश्रांती घेणे ताण दूर करण्यास मदत करते. धूम्रपान, मद्यपान आणि इतर व्यसनांपासून लांब राहणे हे आरोग्यासाठी महत्त्वाचे आहे. इतरांच्या मदतीसाठी कार्य करणे, दानधर्म आणि समाजसेवा हे मानसिक शांतीसाठी उपयुक्त ठरतात. शारीरिक संबंध संयमित आणि योग्य काळजी घेऊन ठेवणे यामुळे शरीरात ऊर्जा टिकून राहते. स्वस्थ व्यक्तीला त्याचे आरोग्य टिकून ठेवण्यासाठी रसायन व वाजीकरण उपयोगी आहे. ही औषधे शरीराच्या चयापचय क्रिया उत्तम ठेवण्यास, रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यास, ओजवृद्धी करण्यास आणि वय नियंत्रणासाठी मदत करतात. आपल्या शरीराच्या प्रकृतीनुसार आहार निवडावा. दूध, तूप, बदाम, पंचामृत, आवळा, च्यवनप्राश यांचा नियमित वापर आरोग्यासाठी उत्तम आहे. स्त्रियांना रक्तधातू वाढवण्यासाठी आणि हार्मोनल संतुलनासाठी काही विशिष्ट रसायनांचा वापर उपयुक्त ठरतो. यामध्ये काळ्या मनुक्याचा वापर, कोरफड आणि शतावरी कल्प इत्यादींचा समावेश होतो. मानसिक ताण कमी करण्यासाठी ब्राह्मी, जटामांसी आणि अशा वनस्पतींचा वापर केला जातो. तसेच च्यवनप्राश किंवा आत्मप्राश यांसारखी औषधेही शरीराची प्राणशक्ती वाढवतात. वयाच्या तीस बत्तीस नंतर पंचकर्म उपचार करून शरीराची चयापचय क्रिया सुधारता येते. पंचकर्मामुळे शरीराची शुद्धता वाढवते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. संतानप्राप्तीच्या आधी पंचकर्माचा वापर शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून फार फायदेशीर ठरतो. आयुर्वेदशास्त्र सांगितलेले हे आरोग्याचे मार्गदर्शन आणि उपाय आजच्या आधुनिक युगात देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत.
शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरांवर स्वास्थ्य राखण्यासाठी आयुर्वेदाच्या पं पद्धतीचा उपयोग करणे आपल्या आयुष्यात अधिक निरोगी आणि सुखी जीवन देऊ शकतो. Prevention is better than cure या तत्वानुसार आयुर्वेद आपल्याला रोगांपासून संरक्षण करण्यासाठी चांगले मार्गदर्शन करतं. आयुर्वेदाच्या मार्गदर्शनाने आपण आपले जीवन अधिक निरोगी आणि आनंदी बनवू शकतो. त्यासाठी आपल्या आपल्या जीवनशैलीत लहान बदल करणे आवश्यक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट्समध्ये तुमचे विचार शेअर करा आणि जर तुम्हाला अधिक अशा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. सर्वांगीण आरोग्य राखण्यासाठी आयुर्वेदाचे तत्त्व जीवनात लागू करा आणि निरोगी जीवनात जगायला प्रारंभ करा. धन्यवाद.